एक अ, माजी आमदार आहे संजय कदम, त्यांनी एक वक्तव्य केलेले आहे की मुस्लिम अ, समाजात काही अ, मौली लोक आहेत, ते दलाल आहेत, त्यांना नमाज पण हजम होणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. संजय कदमजीला मी एवढंच अ, सांगेन की तुम्हाला एवढा बोलायचा अधिकार तुम्हाला कोणी दिलं आमच्या समाजाबद्दल आणि आमचे मौलीला ते दलाल आहेत ते बोलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलं? तुम्ही तात्याला आमची मुस्लिम समाजाची माफी मागितली पाहिजे, एवढंच मी तुम्हाला आवाहन करेन.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम ह्यांनी यांच्या घशामध्ये जी वख आली ते बाणकोटमध्ये वकून मोकल झालेत. त्याच्यामुळे एक गोष्ट सिद्ध झाली की मुसलमान समाजासाठी हा व्यक्ती किती घातक आहे किंवा ह्यांचा जो.